लहानपणी त्या देवदत्ताच्या त्या कंसासुरी वाद घातला होता, आठवतंय ना तुला?
नमस्कार. त्रेसष्टाव्या राज्यनाट्य स्पर्धेत प्रायोगिक थिएटर्स असोसिएशन या संस्थेने महानायक हे नाटक सादर केले.
शिकार त्याने केले.
अमर खामकर यांची हे नवीन संहिता प्रेक्षकांना फार आवडली. गौतम बुद्ध कसे घडले हे सांगणारं हे नाटक होतं.
पण अगं हे मात्र
राजेशाहीचा संपत्तीचा त्याग करून जगाच्या कल्याणासाठी गौतम बुद्ध राजमहाल सोडतात.
मालक कसा असू शकतो? जिवंत होता, मांडीवर होता आणि मी त्याला पुन्हा
ते तपश्चर्या करतात आणि जगाला शांतीचा संदेश देतात. गौतम बुद्धांविषयी हा माहिती आणि त्यांचा इतिहास प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारं एक नाटक रसिकांना प्रचंड आवडलं. एक उत्तम संहिता या निमित्ताने स्पर्धेत पाहायला मिळाली. खरं तर राज्यनाट्य स्पर्धेत नवीन संहिता आल्या पाहिजेत, नवीन लेखक निर्माण झाले पाहिजेत, हा मुख्य उद्देश आहे आणि या संहितेतून हे कुठेतरी सिद्ध झाल्यासारखं वाटतं. अमर खामकर यांनी लेखक, दिग्दर्शक आणि मुख्य अभिनेता अशा तिहेरी भूमिकेत आपली स्वतःची छाप पाडली आहे. नरेश पांचाळ यांच्या रंगभूषेमुळे नाटकातील सर्वच पात्र जिवंत वाटली. यश सुर्वे यांची प्रकाश योजना सुंदर होती. वेदांत झगडे याने त्याच्या वाट्याला आलेली भूमिका चोख बजावली. श्रावणी रावराणे हिने सुद्धा सुजाताची भूमिका उत्तम वठवली. त्या व्यतिरिक्त अन्य कलाकारांमध्ये मयुरा डोमणे, नूतन कोरगावकर, अर्पिता खामकर, वैदेही सावंत, विनायक भागवे, प्रशांत महाकाळ, सुमित कांबळे, रवींद्र कांबळे, परिमल कुलकर्णी, दिनेश शिंदे, श्रुती पवार, सुनील जाधव, शौर्या घोगावे यांनी आपल्या भूमिका चोख बजावल्या. संपूर्ण टीमवर्क उत्तम होतं. एक चांगली संहिता, एक चांगलं नाटक प्रेक्षकांना पाहायला मिळालं.
दोन घास आपल्या पोराबाळांच्या तोंडात पडायच्या आधी ते दोन घास आपण कयोरूपाने इथून घेतो आणि इथं राजप्रसादात बसून निवांत खातो, असं का?
या भातावरील तुडतुडे बेडूक खातो, त्या बेडकांना साप खातो, सापाला गरुड खातो. म्हणजेच ना इथं प्रत्येक जण स्वतःचा जीव जगवण्यासाठी दुसऱ्याचा जीव घेतो.
हा निसर्ग नियम आहे.
निसर्ग नियम. पण मग जीवो जीवस्य जीवन अशी विपत्ती का?
युवराज, असले विचार या वयात करू नका. त्याऐवजी संगीत, नृत्य, गायन आदी कलांचा रसास्वाद घ्या. काय झालं?
नाही, हे बालिश खेळ मनाला समाधान देत नाही.
गुंता सोडवला. बत्तीस लक्षण, ऐंशी शुभचिन्ह, तू महापुरुषच होणार.
काही अघटित विपरीत?
नाही राजा, हा बालक धम्मचक्र प्रवर्तन करेल.
मग तर आनंदाची गोष्ट आहे.
हो नक्की. हा सर्व जगाचं अंतिम दुःख पिऊन टाकणारा महान.
रोहिणी नदीवर ताबा मिळवायचा आहे हो. ऐका हो ऐका.
काय ऐकले रोहिणी? ही बातमी खरी आहे?
हो खरे.
उद्याच कोल्यांविरुद्ध अधिवेशन बोलवलं आहे.
युद्धानं कोणताही प्रश्न सुटणार नाही.
पण आपला हेतू तर साध्य होणार आहे ना?
नाही, यातून पुढे युद्धाची बीजं पेरली जातील.
पण कोल्यांना अद्दल घडलीच पाहिजे.
कोलियांना अद्दल घडायलाच पाहिजे. हा सारा सारीपाट कशासाठी? या राज्यात चिखलाचा थर करण्यासाठी.
सिद्धार्थ,
अगं रोहिणी माते, बघ ना, हे शाक्य राजे काय आणि तो कोलिय राजे काय? अगं दोघे तुझीच लेकरं नाही, पण बघ ना, तुझ्याच पाण्यावरून भांडतायत ग.
मग काय करावं आपणास वाटतं?
महामंत्री, अशी युद्ध घोषणा करण्याची घाई करू नका. प्रथम दोषी कोण आहे ते ठरवा, त्याची शहानिशा करा. आणि प्रथम आक्रमण जर आपलं असेल तर आपणही दोषीच ठरतो.
मग आत्मसंख्या आपण मानू नये.
परस्परांचा नाश हे शहाणपणाचं लक्षण कसं असू शकतं? दोन शाक्यांमधून, दोन कोलियांमधून अशी चार माणसं निवडावी. या चौघांनी पाचवा माणूस निवडून हे पाचांनी भांडण मिटवावं. शेवटी कसंही झालं तरी आपण एकमेकांचे आप्तसुखी आहोत हे विसरू नका.
युवराज, युद्धामध्ये शर्तेने आपलं मानू नये. अरे मी अंगुलीमाल, माझ्या नावानेच लोक थरथर कापतात. जा, तुला मी आता मारणार नाही.
मला मार
वाटलंस तर जीव वाचव तुझा.
मला मारणार आहेस? अरे तू ज्यांना मारलंस त्यांच्या पापानं तुझा भविष्यकाळ ग्रासलेला आहे.
तुला मी मारणार? अरे तुला मारून माझं एक लाख माणसांना मारण्याचं स्वप्न पूर्ण होईल.
त्यानं काय होईल?
<laughs> काही नाही, काही नाही, काही नाही. पण तू का घाबरला नाहीस? मरणाची भीती वाटली नाही असा पहिलाच तू.
जिथं भावनांचा अंत होतो तेथे उदय होतो तो करुणेचा. मला मारणार आहेस तू?
मला शब्दांच्या जाळ्यात अडकवू नकोस.
मार, चालव तुझं शस्त्र, पण मारण्याआधी माझी एक इच्छा पूर्ण कर.
बोल बोल लवकर, बोल गोसावण्या.
ते झाड दिसत,
हो,
त्या झाडावरच फक्त एक पान तोडून
एवढंच ना. हा गेलो आणि हा आलो बघ.
दोन घास आपल्या पोराबाळ्यांच्या तोंडात पडायच्या आधीच ते दोन घास आपण करोरूपाने इथून घेतो आणि इथं राजप्रसादात बसून निवांत खातो, असं का? या भातावरील तुडतुडे बेडूक खातो, त्या बेडकांना साप खातो, सापाला गरुड खातो. म्हणजेच ना इथं प्रत्येक जण स्वतःचा जीव जगवण्यासाठी दुसऱ्याचा जीव घेतो.
हा निसर्ग नियम आहे.
निसर्ग नियम. पण मग जीवो जीवस्य जीवन अशी विपत्ती का?
युवराज, असले विचार या वयात करू नका. त्याऐवजी संगीत, नृत्य, गायन आदी कलांचा रसास्वाद घ्या. काय झालं?
नाही, हे बालिश खेळ मनाला समाधान देत नाही.
गुंता सोडवला. बत्तीस लक्षण, ऐंशी शुभचिन्ह, तू महापुरुषच होणार.
काही अघटित विपरीत?
नाही राजा, हा बालक धम्मचक्र प्रवर्तन करेल.
मग तर आनंदाची गोष्ट आहे.
हो नक्की. हा सर्व जगाचं अंतिम दुःख पिऊन टाकणारा महान संन्यासी.